घेऊन पंधराशे रुपयाचं भाडं घेऊन पंधराशे रुपयाचं भाडं मी आलो दु सकाळी चार वाजता चिखली मार्केटला. हे पहा, मी आलो घेऊन पंधराशेचं भाडं चिखली मार्केटला भाजीपाला घेऊन, टमाटे घेऊन आलो होतो इकायला. आमच्या इकडे टमाटे. आणि हे पहा, सात वाजले सकाळचे. या मंडीत आता कोणीही नाही. पहा, ह्यो बाकीचा भाजीपाला बेकाम पडला इथं. हे पहा, डांगर केवढा आहे. आणि आमचे तीन कॅरेट टमाटे उरले होते. तर आम्ही चाललो आता रिकामी कॅरेट आणायला. आणि हे पहा चिखलीमधला नजारा सकाळ सकाळचा, मोकाट विषय चिखलीमधला. तर चला, आता आम्ही घेतले कॅरेट मी घेतले कॅरेट आणि पट्टी घेऊन आता आम्ही चाललो घरी. हे पहा, हे टाकले गाडीत कॅरेट रिकामे, जाळी मारली शॉर्टकट आणि चाललो घरी. तर आता आम्ही जाणारी जात आता घरी. मला आलं रिटर्नमध्ये भाडं तीनशे रुपयाचं खत होतं. म्हणलं चला जाऊ घेऊन, काय करता, तेवढंच आपल्या पोटा पाण्याला आधार. हे पहा, आता इथं भरणं चालू आहे आपल्या गाडीमध्ये खत आणि हे येऊन जाणे आपल्याला घरी. याच्या पुढचा व्हिडिओ नाही काढू शकलो, कारण की चार्जिंग नव्हती आपल्या मोबाईलमध्ये.